Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी गावाजवळील साहेबलाल वस्ती येथील एका विहिरीत काल दिनांक एकतीस जुलै रोजी मध्यरात्री एका तरुणाचा मृतदेह आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. आकाश काशीनाथ केंगर, वयवर्ष चोवीस, राहणार पानमंगरूळ अशी त्या मृत तरुणाची ओळख आहे. मृत तरुण हा आपल्या चार पाच मित्रांसह एका महिलेसोबत काहीतरी टाकण्यासाठी विहिरीकडे गेला होता. त्याचवेळी तो विहिरीत पडल्याचे त्याच्या मित्रांनी सांगितले. मात्र हा अपघात नसून घातपात असण्याची शक्यता गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. प्राथमिक माहितीनुसार मृत तरुण आणि त्याचे मित्र विहिरीकडे गेले होते. मित्रांच्या सांगण्यावरून काहीतरी टाकण्याच्या प्रयत्नात तरुणाचा तोल गेला आणि तो विहिरीत पडला. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले आणि मृतदेह बाहेर काढण्यात आला. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. मात्र गावकऱ्यांमध्ये या घटनेसंदर्भात संशयाचे वातावरण आहे. काही गावकरी या घटनेला घातपाताशी जोडत असून तरुणाच्या मित्रांनी दिलेल्या माहितीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. पोलिसांनी मृत्यूचे नेमके कारण शोधण्यासाठी मृताच्या मित्रांची आणि संबंधित महिलेची चौकशी सुरू केली आहे. तपासातूनच या प्रकरणातील गूढ उलगडेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
लक्ष्मण भीमशा पुजारी, माजी सरपंच.
हां, हे कसं झालं?
हे सकाळी ह्या बाईचं गावचं ते श्रीमंत येळमेले म्हणून आहेत, त्यांना मला फोन केला, तुमच्या गावचं पोरगं ते बाईबरोबर आलेले ते गौरी म्हणून ते टाकायला हिरीत, ते हिरी टाकताना त्या पोरं पण गेले आत, ते काय वर आलेलं नाही. तुमच्या पोरगं असं असं झालेलं आहे, ते मयत झालं आहे म्हणून त्यांना फोन केला. मग सकाळी ह्याचे वडील आहे, वडिलाला कामाला गेलो होते, त्याचं बाजार आहे गुरुवार तडवाळला, त्याला बोलून घेऊन आलो. गावकरी स- पोरांना सगळं सांगितलं, त्याच्या भावकीला सांगितलं, जीप केलो आणि इथं घेऊन आलो. बाईला विचारलं तर बाई म्हणली अं, चौघा पोरं इथं थांबवलं, आम्ही दोघं तिथं गेलो होतो. ते टाकताना समोरच गेली, टाकताना गेली तर ते रस्ता आहे पाय म, जायला तिथं एवढं हिरीत, मग तिथं उतरून धरलं असतं, पण ह्यानं डेअरिंग केलंय, काय केलंय त्यानं, कशा केलंय काय ते नंतर नंतर ती चौकशी होईल तेव्हा आम्ही कंप्लेंट देणारच आहे.
आणि ते पोरं का थांबले तिथं?
तिच्या नावानं आपले गावकरी ती शरणप्पा साहेबांना हडपत त्यानं सांगायला पाहिजे होतं आम्हाला येऊन असं असं झालंय रा- पोरा म्हणून.
हा, ते सांगायला पाहिजे होतं.
गप बसलाय म्हणजे आम्हाला संशय आलाय, हे बाईनं ते पोरानं काहीतरी घातपात केलाय.
बस.
काय मागणी काय आहे तुमची?
शंभर आमचं मागणी बस.
तेच आहे की घातपात केलाय, हे चौकशी व्हायला पाहिजे.